पण साहेब, गेल्या दोन वर्षापासून थोडंसं आमच्यावर दुर्लक्ष झाल्यासारखं वाटतंय आम्हाला. भरत शेठचं पण झालं आणि तुमचं पण झालं असं वाटतंय आम्हाला. नगरपंचायतीचे आमचा विकास आराखडा साहेब अडीच वर्षापासून प्रलंबित आहे. तो विकास आराखडा रखडल्यामुळे माणगावचा विकास रखडलेला आहे साहेब. त्यानंतर शंभर एकशे बावीस कोटीचा आपला सांडपाणी प्रकल्प, भुयारी गटाराचा प्रकल्प आपल्याकडे साहेब प्रलंबित आहे. आपल्या एका ओंकाराने तो होण्यासारखा आहे साहेब, हे आम्हाला कल्पना आहे आणि आपण निश्चितपणे आमचे अपेक्षित आहोत. तसं आमच्याकडे आपल्याला मी मगाशी दाखवलं की आम्ही सांगाडा उभा केलेला आहे. आमच्या तटकरे साहेबांनी पूर्वी मंजूर केलेलं होतं नाट्यगृहाचं, चार कोटी रुपये त्याला मंजुरी होती. आम्हाला पंधरा कोटी रुपये आणखीन गरज आहे. त्यानंतर साहेब नदी सुधार प्रकल्प जो पर्यावरण मंत्रालयाकडे येतो त्यासाठी वीस बावीस पंचवीस कोटीचा आमचा प्रक प्रस्ताव पेंडिंग आहे. त्यानंतर साहेब आमचं हा जो माणगावला भादाव आमचा जो अप्रोच आहे त्या ठिकाणी पूल झाला तर माणगावला पर्यायी रस्ता होईल आणि माणगावची ट्रॅफिकची समस्या कमी होईल असं आम्हाला वाटतं. दुसरी गोष्ट साहेब, आमचं माणगाव बामणोली रस्ता ते निजामपूर रोड आपला हायवे ते मोरबा रोड असा एक बायपास आमच्याकडं झाला तर ट्रॅफिकची समस्या आणखी कमी होईल. साहेब, आम्हाला महत्त्वाचं म्हणजे सांगायचं म्हणजे आपल्याला की या ठिकाणी आमचं दम घुटत चालले आहे साहेब. आम्हाला चालायला पण म्हणलं साहेब या माणगाव शहरात चालू पण शकत नाही, सायकल तर सोडा, मोटरसायकल सोडा, चालू पण शकत नाही अशी परिस्थिती आमची निर्माण झालेली आहे. आणि त्या दिवशी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आले होते, त्यांनी आम्हाला सांगितलं की टेंडर निघालेलं आहे. तटकरे साहेबांनी पण मागं सांगितलं टेंडर निघालेलं आहे, परंतु साहेब काय आमचं समाधान तरी निर्माण झाले आहे साहेब. त्यामुळे आम्हाला माणगावकरांना आता शेवटी या संघर्षाशिवाय आम्हाला काही पर्याय राहिलेला नाही आहे.
तुम्हाला माहिती आहे की साहेब स्वतः त्यावेळेला मुख्यमंत्री, नगरविकास खातं सगळं त्यांच्याकडे असते वेळेला तुम्ही जे जे सांगितलं, जे जे या नगरासाठी मागितलं ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न स्वतः साहेबांनी केलेला, हे कोणालाही नाकारता येणार नाही आहे. अजूनही तुमच्या काय मागण्या आहेत तेही खातं साहेबांकडे असल्यामुळे त्याची तुम्ही काय काळजी करायचं नाही, कारण साहेब आल्यानंतर काही नाही काहीतरी पदरात टाकल्याशिवाय तुझ्या आत्तापर्यंत काय परत गेलेले नाही आहेत. आणि त्याच्यामुळे आत्ता जे काय सांगितलेलं आहे, जो काय तुमचा डीपीचा प्लॅन आहे किंवा भुयारी गटाराचा आहे, हेही तुम्हाला मान्यता देण्याचं काम शिंदे साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला करून देण्याची जबाबदारी मंत्री या नात्याने जी काय आम्हाला जबाबदारी दिलेली आहे ती निश्चितच पार पाडूया.